साडी खुलून दिसायलाच हवी किंवा आपली साडी बाकीच्यांसारखी खुलून का दिसत नाहीये, आपण देखील मॉडर्न का दिसत नाही आहोत किंवा आपण देखील छान अशी नवीन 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 दिसत का नाही आहोत किंवा छान का नाही दिसत आहोत, असे खूप सारे प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतात. आणि आज त्याच प्रश्नांची मी उत्तर घेऊन आलेली आहे. खूप सारे म्हणजे खूप नाही पण आठ असे तुम्हाला मी टिप्स देणार आहे की अशा वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही तुमचा makeup जो आहे तो खूप सुंदर करू शकता, तुमचा लुक जो आहे तो तुम्ही खूप सुंदर करू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून जा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिलं म्हणजे साडीवरती काही ना बेसिक असं आपल्याला गोष्टी असतात त्या आपल्याजवळ नसतात आणि त्या जर नसतील ना तर काहीच उपयोग नाहीये. साडी कितीही तुम्ही छान नेसा, कितीही काही करा, पण तुमचा लुक जो ओव्हरऑल आहे तो छान येणारच नाही. आता माझा आजचा तुम्ही लुक बघू शकता, यावरती ना मी काही बेसिक गोष्टी वेअर केलेल्या आहेत, जसं की ज्वेलरी आहे, बांगड्या आहेत, जसं की चंद्रकोर लावली, छान गजरा वेअर केलाय, छान हेअरस्टाईल केली आहे, हे सगळं केलेलं आहे. आता ह्यासाठी काय काय लागतं, काय काय साडीसाठी वेअर करावं लागतं, सोबतच या साडीवरती मी makeup लुक शेअर केलाय, हेअरस्टाईल शेअर केली आहे, मी saree kashi नेसायची शेअर केली आहे. आणि हा आता माझा चौथा व्हिडिओ आहे जो ज्याच्यामध्ये मी शेअर करते आहे की तुम्हाला साडी योग्य प्रमाणे नेसण्यासाठी काय काय गरजेचं असतं. पहिली गोष्ट म्हणजे साडी शेपर. जर तुमच्याजवळ योग्यरित्या साडी शेपर असेल ना तर तुमची साडी एकदम सुडौल पद्धतीने येते. आता साडी शेपर काय असतो तर तुम्हाला मी ते दाखवतीये की साडी शेपर म्हणजे काय. अशा प्रकारचा साडी शेपर घ्यायचा आणि मुळात म्हणजे जर तुमचा साडी शेपर बेज कलरचा असेल, बेसिक जर मला कलर कुठला घ्यायचा असेल तुम्ही बेज कलरमध्ये घ्या, कारण हा कलर आहे युनिव्हर्सल कलर आहे, कुठल्याही साडीवरती हा सूट होतो, फक्त नेट साडी सोडून. सो अशा प्रकारे हा घ्यायचा, ह्याने टक होतं, बसायला मिळतं, चालायला मिळतं, सगळं मिळतं. मी तर प्रत्येक वेळी हाच वेअर करते, मला आवडतो, माझ्या आईने वेअर केलाय, माझ्या आईलाही प्रचंड आवडलाय. तुम्हाला माहिती असेल अगोदरची जनरेशन जी आहे म्हणजे आपली आई वगैरे ते टाईपमध्ये आहेत ना, त्या लोकांना अशा प्रकारचं काही वेअर करायला थोडंसं अवघड जातं. त्यांना परकर जे असतात, जे पेटीकोट असतात ते त्यांना वापरायचे असतात, जे घोळमध्ये असतात. पण मी माझ्या आईला हा दिला, तिला हा प्रचंड आवडला. सो अशा प्रकारचा एक साडी शेपर घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याजवळ एक टिकली असली पाहिजे. साधारणतः टिकली अशी कुठली टिकली तर चंद्रकोर. मला वाटतं तुमच्याजवळ प्रत्येकाजवळ एक चंद्रकोर, आपण मराठी आहोत तर मराठी माणसाजवळ प्रत्येकाजवळ चंद्रकोर असलीच पाहिजे. काय गोड दिसते म्हणजे असं नाही की मराठी माणसाजवळ, बाकीचे कोणी असेल ना तरी देखील तुमच्याजवळ चंद्रकोर असली पाहिजे. चंद्रकोरने जो लुक खुलून येतो ना तो बाकी कुठल्याही टिकलीने लुक खुलून येत नाही. सो एक चंद्रकोर किंवा बिंदी टिकली एखादी तुमच्याजवळ असलीच पाहिजे. त्यानंतर तिसरं म्हणजे तुमच्याजवळ एक गजरा असला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा गजरा मी माळलाय आता. सो कुठलाही आर्टिफिशियल एक तुमच्याजवळ गजरा असलाच पाहिजे किंवा फुलं वगैरे असतात, आर्टिफिशियल फुलं असतात, ती देखील तुमच्याजवळ असली पाहिजे. आता बेसिक नीडसाठी चौथी गोष्ट म्हणजे बेसिक जे आपले makeup असतात, लाईक आपला कॉम्पॅक्ट पावडर, जसं की असं माझ्याजवळ आहे कॉम्पॅक्ट पावडर. एखादं कॉम्पॅक्ट पावडर बसमध्ये टाकलं की घेऊन गेलं बस.
त्यानंतर तुमच्याजवळ असलं पाहिजे ते म्हणजे एखादी पर्स. तुम्ही कुठेही जाताय, कुठेही छान वावरताय तर पर्स असली पाहिजे. बेसिकली तुमच्यावर फुटवेअर असलं पाहिजे, ते देखील तुमच्या लुकला, ओव्हरऑल लुकला छान बनवतं. आणि त्याच्यानंतर काही असलं पाहिजे ना तर आपल्याजवळ बांगड्या, एक तर तुम्ही मॅचिंगच्या घालू शकता किंवा अपोजिट कलरच्या घालू शकता, किंवा तुम्ही बेसिक जरी ह्या मागच्या पुढच्या बांगड्या आहेत ना त्या जरी घातल्या तरी छान दिसतात. आज बघू शकता माझी गुलाबी साडी आहे, सो मी गुलाबी कलरच्या बांगड्या वेअर केल्या, किती छान वाटतात की नाही, किती छान ओव्हरऑल लुक येतोय की नाही. सो त्यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे आपला स्टिच ब्लाऊज. आता माझा हा जो ब्लाऊज आहे तो स्टिच ब्लाऊज आहे आणि हा स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे, तुम्ही मीशोवरून घेतलाय. तुम्ही एक स्टिच ब्लाऊज म्हणजे प्रत्येक वेळी साडीचाच ब्लाऊज शिवला पाहिजे असं काहीही नाहीये. तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज वेअर करू शकता जे फुल्ली स्टिच असतील, सोबतच तुमच्या मापाचे असतील आणि ते खूप सुंदर दिसतील. लास्टला जर तुमच्याजवळ काय असलं पाहिजे ते म्हणजे आपलं हेअर पिन, जे you pin असतात ते प्रकारचे किंवा हेअर पिन आहेत ते, कारण हेअरस्टाईल करताना आपल्याला ते लागतातच लागतात. सोबत साडी पिन वगैरे म्हणजे पिन्सचे सगळे जे प्रकार आहेत ते तुमच्या असलेच पाहिजेत. साडीला लागतात, आपल्या हेअरसाठी लागतात किंवा हेअरस्टाईल करताना वगैरे आपल्याला सगळे लागत असतात, त्यामुळे आपल्याजवळ ते असलंच पाहिजे. एवढं सगळं जर तुमच्याजवळ असेल ना तर तुमचा ओव्हरऑल लुक खूप सुंदर जातो. आणि जर काही फोटोशूट वगैरे करायचं जर साडी नेसाल तर नथ एखादी ठेवा तुमच्याजवळ, जेणेकरून काय होतं आपण छान नथ घातली, प्रेसवर ठेवायची, नथ घातली की छान असं आपला लुक निघून येतो आणि ते छान दिसतं. सो अशा प्रकारे काही वस्तू आहे ते आपल्याजवळ असल्याचं पाहिजे. छोटासा व्हिडिओ केला होता मी, कारण काही जणांना समजत नाही काय कुठली वस्तू आपण साडीवरती वेअर करू शकतो किंवा कुठल्या वस्तू आपल्याला असल्या पाहिजेत. आणि बेसिक ज्वेलरी काही आपल्याला समजलं पाहिजे बाबा ह्या साडीवरती आपल्याला कुठली ज्वेलरी छान दिसू शकते. जसं की मला आता वाटतंय की हा जो साज आहे कोल्हापुरी साज, तो मला ह्या साडीवरती खूप छान दिसतो, सो मी हा वेअर केला आणि किती छान दिसतोय बरं बघा. सो अशा प्रकारे तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्हाला साडीवरती काय छान दिसतंय, सो तेच घालायचं. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आणि केलं असेल तर thank you so much. आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, love you all.